नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 9 डिसेंबर 2025, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 9 वाजलेले आणि सकाळच्या कांदा लिलावाला जर आजची आवक बघितली तर आज आवक कमी मित्रांनो कालपेक्षा. आजची एकूण आवक जवळपास मित्रांनो 500 सव्वा 500मध्ये झालेली आहे. लाल कांद्याच्या 3 लाईन पिकअपच्या आहे आणि 2 लाईन ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि उर्वरित जी आवक आहे ती सर्व उन्हाळ कांद्याची, अशी 500 सव्वा 500मध्ये आवक झालेली आहे आजची. आजचे कसे असतात बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव सांगितलेले, उन्हाळा असो किंवा लाल असो सर्वांचे डिटेल बाजारभाव आपण सांगत असतो आणि एकाच व्हिडिओमध्ये ट्रॅक्टर व पिकअप दोघांचा लिलाव पण सांगितलेला असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि जर चॅनलवर जर नवीन असेल तुम्ही तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव सुरू झालेले मित्रांनो. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार, त्यानंतर पिकअपमधील असणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये सर्व बाजारभाव बघायला मिळतील तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय भाव गेला पहिलाच ना घ्या ट्रॅक्टरचा?
2280.
2280.
2300.
2280.
2280.
2280 रुपीज. आसर खेड्याचा माल आहे. कोणते बियाण्याचं?
चायना आहे.
चायना आहे का? बरं, किती दिवस झालेले आहे कापून?
आपण 8 दिवस झाले.
8 दिवस झाले का? बरं, 2280 ड्राय माल आहे. भाऊ ये गाव किती गेले? 2001. बरं, 2001. मतेवाडीचा कांदा आहे, 2001 रुपये. मित्रांनो, आजचं पण पाठीमागचं आणि उजव्या साईडचं पुढचं फाळकं पाडलेलं आहे सर्व ट्रॅक्टरांचं, बघू शकता. 2001 गेलेला हा. गेलेला आहे 2013. बघू पावती. 2013. बरं ठीक आहे, 2013 गेलेला हा. 2013 rupees per quintal. काका किती गेलेले आहे? 2226. 2226 rupees per quintal. Primary super quality. मतेवाडीचा कांदा आहे 2226. 40 45 50 mm साईज आहे ट्रॅक्टरमध्ये. ती आहे लाल कांद्याची. काय भाव गेली बाबा गोल्टी? 1460. बरं ओके, मतेवाडीचीच आहे गोल्टी, 1460 रुपये. खादे लाल कांद्याची काय भाव गेली हो खादी? का 240 रुपये जाईल खादे लाल कांद्याची 240 रुपये. किती गेले? 280. बरं, 280 रुपये खादच आहे दुबळका, 280 रुपये. किती झाले? 2250. 2251 रुपीज, 2250 रुपये देणे कांदा आहे, 2250 रुपये. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. साईज बघू शकता, 40-45 mm साईज आहे. काय भाव गेलेले? 2240. बरं, 2240 rupees per quintal, 2240 रुपये. नांदूर टेकचा कांदा आहे, 2240 रुपये. काल किती गेले होते? काल वेगळा होता कांदा. बरं, 2240 रुपये. ए भाऊ 2090. बरं, 2090 रुपये. होलसर माझे थोडा 2090. मतेवाडीचाच कांदा आहे. झाले भाऊ हे 2301 रुपये, 2301 rupees per quintal. तर 2301 रुपये. ड्राय माल एकदम सुपर क्वालिटी, 40-45 mm साईज, 2301. आसरखेड्याचा माल आहे. हो, बघू पाहू दे. 31, बरं, 3100 रुपये, 3100 rupees. आसरखेड्याचा माल आहे. काल किती गेले होते होय काव? काल किती गेलेले होते? काल नव्हते. बरं, 3100 रुपये जायले. आसरखेड्याचा माल आहे, 3100 रुपये. किती गेले माऊली आज?
3051.
3051. बरं, आज 51 वाढले का?
आज 51 वाढले.
ओके, 3051.
51 वाढले.
3051 गेलेले. ड्राय माल आहे, बघू शकता. आसरखेड्याचा माल आहे, 3051 रुपये. किती गेले भाऊ आज? 2400 का? काल होते का? बरं, 2400 रुपये, 24 गेलेला आहे आज. मित्रांनो, आज लेवल थोडी कमीच आहे, 2400 रुपये. ट्रॅक्टरमध्ये पण जवळपास म्हणजे 3000च्या पुढं गेलेलंच नाही आज. बघितलं आपण, हे 2400 गेलेला. हा बघू पुढं. 29, बरं, 2900 जाईल. 2900 rupees. आसरखेड्याचा माल आहे, 2900 रुपये. क्वालिटी बघू शकता.
2200.
किती गेले का हो? किती गेले? 22, 2200 रुपये जायले. 2200 rupees जायले भाऊ का हो? 2600. आसरखेड्याचा माल आहे, 2600 रुपये. ड्राय माल आहे, 2600 रुपये. मित्रांनो, आज ट्रॅक्टरमध्ये पण सरासरी जर बघितलं तर 2500, 2600, 2700 असंच चालू आहे. 2960 झालेले. 2960 rupees per quintal, 2960 रुपये. आसरखेड्याचा माल 2960. किती गेले हे? झाले बघूया का?
1970.
1970, बरं. 1970 rupees per quintal, 1970 रुपये. होय. 1601. अंगडीचा कांदा आहे, 1601 रुपये. गेले तीन, 3000, 3000 rupees per quintal. 3000 रुपये गेलेले. तांगडीचा माल आहे. किती गेले? 23, बरं, 2300 रुपये. आसरखेड्याचा माल आहे, 2300 रुपये जाईल मित्रांनो, 2300 रुपये. 28, बरं, 2800 रुपये, 2800 rupees per quintal, 2800 रुपये. कपमध्ये लाल कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेले काका हे? 1700. कुठला कांदा? रायपूर. 1700 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, 1700 रुपये. मिक्स साईज आहे. बघ पुढं गेली गोल्टी.
1800. बरं, पर गोल्टी 1800 रुपये जायले. सॉर्टिंग करून आणलेली गोल्टी सुद्धा 1800 रुपये. मोतेवाडीचे शेतकरी. 1800 पावती बघू शकता. 9/12/2025 रोजी 1800. सॉर्टिंग करून आणल्यामुळे गोल्टीला सुद्धा चांगला रेट भेटतो मित्रांनो. 1800. साईज एकसारखी करून आणली ना तुम्ही? पूर्ण अशीच निघाल, बरोबर. गेले हुए 3000.
3000.
सुपर क्वालिटी, साईज बघू शकता, कलर बघू शकता. साईज 55-60 mm ची साईज आहे. 50, 55, 60 पूर्ण गाडीमध्ये एकसारखी साईज आहे पूर्ण. निम्मी गाडी खाली काढली भावानं. कोणतं बियाणं आहे भाऊ? घरचं आहे का? कुठले आपण? विटावे. 3000 रुपये झालेले. 3000. ही द्या, ही धरा तुम्ही. 3000 रुपये पावती आहे. सुपर क्वालिटी एकदम. भाऊ, किती गेले आपले?
1430.
1430, 1430 rupees. Wholesale माल आहे. 1430 रुपये. कुठला आहे कांदा? पन्नाळी पाडा. बरं, 1430. किती गेले काका हे? 2200. कुठला आहे कांदा आपला? शेडबे. कोणता बियाणं आहे होय? बियाणं गावठी.
बियाणं गावठी.
2200 रुपये. ओके.
2000.
2030. बरं, कुठला आहे माल आपला? चिंचोले. 2030 रुपये जाईल. ट्राय माल आहे 2030, पण ही मिक्स साईज आहे, त्यामुळे थोडासा बाजारभाव कमी भेटला. 2030 गेलेले. कोणत्या बियाण्याचं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. बरं, 2030. किती गेले आपले?
2612.
किती?
2612.
2612. बरं, 2612 rupees. Super quality, size चांगली आहे, कलर चांगला आहे, ड्राय माल आहे. किती दिवस झालेले कापून? किती दिवस झाले कापून? कापून किती दिवस झाले? 15 एक दिवस. 2612 रुपये गेलेले. सुपर.
2612 का?
हा, 2612. भाऊ, आपली किती गेली? 1060. बरं, ओके. हो, गेले भाऊ.
1851.
1851. बरं, 1851. दादा, आपले किती गेले? 2136. बरं, 136. ओलसर माल आहे. 2136 rupees per quintal. Super quality dry माल आहे मित्रांनो. काय भाव गेले भाऊ हे?
1832.
1832. बरं, 1832 rupees per quintal. पावती 1832 रुपये. भाऊ हे 290. कुठला आहे कांदा?
हा, वाघापूर.
वाघापूर. 2090. कोणत्या बियाण्याचं आहे माहिती आहे का? बरं, 2090 रुपये. 2051 गेलेले आहे. 2051 rupees per quintal. कुठला आहे कांदा आपला?
वाघापूर.
वाघापूरचाच. 2051 गेले का काही? 2611. 2611 rupees per quintal. पावती आहे 2611. कोणत्या बियाण्याचं आहे आपलं?
कुठले कुठले तुम्ही?
उतार मारे साखरे.
साखरी. बरं, 2611, 2611 rupees. Super quality dry माल आहे, पूर्ण गाडीत एक सारखं आहे. सॉर्टिंग करून आणलेलं आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे, बघू शकता. 2611 रुपये गेले भाऊ हे.
1930.
1930. कुठला कांदा आपला? तळेगाव. 1930. आपले हो किती गेले?
2000.
2080, 2080 रुपये. किती गोल्टी?
1440.
1440. बरं, लाल कांद्याची गोल्टी 1440. आपली किती गेली हो?
1014.
1014 रुपये गेलेली लाल कांद्याचीच गोल्टी. काय भाव गेले काका? 1400 रुपये. बरं, लाल कांदा आहे, 1400 जायले जायले गोल्टी. 999. बरं, ओके. गोल्टी आहे लाल कांद्याची. किती गेली हो? किती गेले?
1470.
1470. सुपर क्वालिटीची गोल्टी लाल कांद्याची. किती गेली हो गोल्टी? 1400 रुपये गेलेली ही पण सुपर क्वालिटी, 1470. सॉर्टिंग करून आणलेली आहे गोल्टी या. बाबा आपली किती? 800. ओके. गेले भाऊ?
1400.
14 गोल्टी, 1430 गोल्टी. सेम साईज आहे भाऊ. किती गेले? 1780. बरं, कुठला आहे कांदा आपला? सागरे. किती दिवस झालेले कापून? 10 दिवस. 1780 गेलेले. सुपर ड्राय माल आहे, साईज मीडियम आहे. गोल्टाचं 1780. कांद्याचा लिलाव मित्रांनो पिकअप मधील. काय भाव गेलेला काका? 1900. बरं, 1900 रुपये गेलेले आहे. 1900 rupees. Super quality कांदा आहे, डबल पत्तीमध्ये बघू शकता. 1900 रुपये. साईज 50, 55, 60 mm ची साईज आहे. 1900 गेलेला आहे. बाबा किती गेले?
1440.
1440 का? बरं, 1440 rupees per quintal. भाव गेलेले?
1511.
1511, 1511 गेलेले. किलो काका हे? 12.5, 1250. दीड फुटायला लागलेले मित्रांनो. आता भरपूर दिवस झाले कांदे काढून. 1250 रुपये गेलेला. बघू पुढं. आपले किती गेले?
1480.
1480. बरं, 1480 rupees per quintal. Super quality कांदा आहे. 1480 रुपये. साईज, कलर सर्व चांगला आहे. गेले माऊली आज? 1900. बर, 1900 रुपये. काल किती गेले होते? नव्हते का? 1900 रुपये गेले दादा हे.
1700.
1700. 1700 rupees per quintal. Size चांगली आहे. कुठला कांदा आपला?
मुले.
मुले. ओके, 1700. किती राहिला आता घरी शिल्लक? लास्ट आहे का? बरं, 1700 रुपये. नवीन लागवड झाली का नाही? नाही अजून.
1280.
1280. बरं, 1280 rupees per quintal. कुठला कांदा आपला? बरं, किती गेले मग आज?
आज 1900 रुपये.
1900 गेले का? कुठला माल? खानगाव थोडी. 1900 रुपये. बर, ओके.
का काय भाव गेले?
1630.
1630, 1630 rupees per quintal. 1630 रुपये गेलेले मित्रांनो हे. बघू शकता क्वालिटी. किती गेले दादा हे? 1414 रुपये, 1414 rupees per quintal. लागायला लागलेलं आहे चाळीमध्ये 1414. हे किती गेले का हो? किती गेले? 1100 का?
1100, 1100.
बर, 1100 रुपये. कुठला आहे मला? 1100 जायले. बघू पुढं गेले.
1100.
1100. बरं, कुठला आहे माल?
गोंडेगाव.
गोंडेगाव. काय भाव गेले बाबा?
19.
1900, 1900 rupees. Super quality. कोणत्या बियाण्याचं होतं हे?
हे तसंच.
प्रसादचं का? बरं, 1902. कांदळाचा कांदा आहे, 1902 गेलेला आहे. Super quality. किती माल शिल्लक घरी?
काही नाही, आता थोडं दोन चार गाडी राहील.
दोन चार गाठ राहिले का? बर.
कांदळ.
कांदा काय भाव गेले भाऊ?
1300.
1300, 1326. बर. ते दादा हे 1390.
1390.
कुठला कांदा आपला?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मध्ये मिसळ. बर. हो, जायले भाऊ खाद का रे?
घे बरं.
खाद किती जायले?
हे 580 गेले.
580. उन्हाळ कांद्याची खाद आहे.